ते स्वतः वेटरनरी डॉक्टर आहेत. अ, आपले त्यांनी व्हिडिओ बघितले होते यूट्यूबला आणि याच्याला, त्यांना त्या क्वालिटी फेसबुकला त्यांना त्यांची क्वालिटी खूप भारी आवडली म्हणून इंदापूरवरनं फलटणवरनं खास गाडीवर आपल्या इथे आले होते.
फेसबुकला फलटणवरून. होय.
ब्लॅक ऑस्ट्रॉलॉपचे पिल्लं ते घेऊन चाललेले आहेत ते. आणि त्यांची इथं आल्यानंतर ब्रह्मा जो आपला होता तो त्यांना खूप आवडला, त्याची आपण पिल्लं त्यांना देतोय. सर, तुम्ही पहिली गोष्ट तर वेटरनरी डॉक्टर आहात, अ, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की कुठल्या जातींमध्ये काम केलं पाहिजे?
हां.
प्युअर गावरानमध्ये केलं पाहिजे का कावेरीमध्ये? अंड्यांचं प्रोडक्शन कसं आहे?
प्यु प्युअर गावरानचा विषय हा येतो तो पक्षी ब्लॅक ऑस्ट्रालॉर्प हा पण गावरानमध्येच येतो.
बरोबर.
आता माणसांचा कसा विषय होतोय की ह्याचा अंडी जास्त घालतोय, मग ते म्हणतात की क्रॉस केलेला आहे.
हां,
पण असताना ह्याची जातच ओरिजिनल ब्लॅक ऑस्ट्रालॉर्पची देशीच आहे.
देशीच आहे,
आणि ह्याच्या अंड्याची साईज जर बघितली तर हे, अं, बारीक गावरानसारखी लंबवतो, जो आकार पाहिजे तोच आहे.
गावरानसारखीच आहे, तोच आहे.
त्याची व्यवस्थित म्हणजे हे केलं तर. पण ह्याचं नाव असं झालंय की बाबा नो माणसाला वाटत नाही आणि पक्षी मुळात समजा एक कलर येतो, त्याच्यामुळे वाटतं की त्यांना हे वाटतं, हा सवय लागली ब्लॅक ऑस्ट्रालॉर्प.
त्याच्यामुळे लोकांना ते एक मल्टी कलरची सवय लागली आहे. पण मित्रांनो, हा ब्लॅक ऑस्ट्रालॉर्प आहे, सरकार मान्य गावरान जात आहे आणि अंड्यांचं प्रोडक्शन जग जगामध्ये सर्वात जास्त अंडे देणारी ही कोंबडी आहे.
हम्म. त्याचं समजा जास्त आहे, दोनशे ऐंशी ते तीनशे प्लस पर्यंत ह्याच्या अंड्याचं रेकॉर्ड आहे.
तीनशे, आम्ही स्वतः सर तीनशे तीस अंडे या फार्ममध्ये घेतले आणि ब्रह्माचं तर तुम्ही बघितलेलंच आहे.
हा,
त्यांचं खास त्यांना त्यांच्या पर्सनल कलेक्शनसाठी ब्रह्मा घेऊन चालले.
ब्रह्माचं हे फक्त आता एक आवडलंय आणि ही एक इच्छा होती आणि ती तुमच्याकडे भेटली.
Thank you sir. Sir, तुम्ही माझ्या फार्ममध्ये आलात, व्हिजिट केली, कसं वाटलं तुम्हाला फार्म?
खूप छान वाटलं. जे अ, फेसबुकवर जे तुम्ही बोलत होता तिथं आल्यावर पण सर्व्हिस पण तशी आणि जे एक स्वभाव आता समोरासमोर गाठ पडली, व्यवस्थित वाटलं.
रिअल. Thank you sir, शुभेच्छा तुम्हाला. Thank you sir.
Thank you.